नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राष्ट्रवादी फुटल्यानंतर 40हून अधिक आमदार अजित पवारांसोबत गेले होते. असं असलं तरी मात्र निकालानंतर शरद पवारांना मोठं यश मिळालं आहे. शरद पवारांनी 10 पैकी 8 खासदार हे निवडून आणले, तर दुसरीकडे अजित पवारांचा एकच खासदार निवडून आलाय. अजित पवार हे सुनेत्रा पवारांना देखील निवडून आणू शकले नाही, त्यामुळे त्यांच्या आमदारांमध्ये चलबिचल असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच लोकसभेच्या निकालानंतर आता राज्यात राजकीय भूकंपाची चिन्ह असून पहिला भूकंप हा राष्ट्रवादी अजित पवार गटात होण्याची चिन्ह आहेत. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे निवडून आल्यानंतर त्यांच्या अभिनंदनाच्या निमित्ताने अजित पवारांच्या 10 आमदारांनी त्यांना शुभेच्छा संदेश पाठवला आहे. हे 10 आमदार शरद पवारांच्या संपर्कात असल्याची माहिती राजकीय वर्तुळातून मिळत आहे. त्यामुळे विधानसभेच्या आधी अजितदादांसोबत गेलेले आमदार परत शरद पवारांसोबत येणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचप्रमाणे आज आमदार रोहित पवार यांनी देखील अजित पवारांच्या समर्थक आमदारांबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. सुनील तटकरे आणि धनंजय मुंडे काही आमदारांना घेऊन भाजपमध्ये जातील असा दावा त्यांनी केला होता. त्या आमदारांनी आतापर्यंत शरद पवारांवरती टीका केली नाही, त्यांच्यासाठी परतीचे दरवाजे उघडे असतील असंही यावेळी रोहित पवार म्हणाले आहेत. तर एकीकडे अजित पवार एनडीएच्या बैठकीला गैरहजर राहिल्याने ते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे अजित पवारांच्या नाराज आमदारांनी सुप्रिया सुळेंशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आहे. महायुतीच्या जास्त जागा निवडून येतील असा विश्वास असताना अपेक्षित यश मिळालं नाही आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीने बाजी मारली. त्याचबरोबर अजित पवारांच्या आमदारांमध्ये देखील चलबिचल पाहायला मिळत आहे. त्यामुळे अजित पवारांच्या आमदारांकडून सुप्रिया सुळेंना संपर्क होण्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.